प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवकऱ्यांना शाकंभरी पौर्णिमेच्या आणि भोगी संक्रांतीच्या प्रथम दिवसाच्या म्हणजेच भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत की पौर्णिमा केव्हा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायण केव्हा करायचा आहे. तर दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण हा प्रदोष काळातच करतो आणि प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तापूर्वीचे चोवीस मिनिटे ते सूर्यास्तानंतरचे चोवीस मिनिटे असे एकूण अठ्ठेचाळीस मिनिटं असतात आणि या कालावधीमध्ये आपल्याला सत्यनारायण करायचा असतो. तर पौर्णिमा ही सोमवारी म्हणजे आज तेरा एक दोन हजार पंचवीस या तारखेला पहाटे पाच वाजून तीन मिनिटांनी चालू झालेली आहे आणि मंगळवारी चौदा एक दोन हजार पंचवीस या तारखेला पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे सत्यनारायण पूजा ही सोमवारी म्हणजे आज आपल्याला प्रदोष काळात करायची आहे. तर यावेळेस पौर्णिमेचा जो उपवास आहे तोही आपल्याला सोमवारीच करायचा आहे आणि सोमवारी आपल्याला बऱ्याचशा सेवा करायच्या आहेत. सत्यनारायणाची आपल्याला पूजाही करायची आहे. तसंच आपल्याकडे ज्या लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्या आहेत त्यांच्यावरही आपल्याला श्रीसुक्त हे सोळा वेळेस म्हणायचं आहे. आणि त्याप्रमाणे आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर आपण श्रीयंत्रावर श्रीसुक्त म्हणून किंवा देवीचे एकशे आठ नावे घेऊन किंवा आपण न नरवार्णव मंत्र म्हणून किंवा नवार्णव मंत्रानंतर समजा ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री महालक्ष्मी नमः हा देखील मंत्र आपण एकशे आठ वेळा म्हणू शकतो आणि आपण कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करू शकतो. तर मला फक्त एवढंच सांगायचं होतं की आज शाकंभरी पौर्णिमेनिमित्त ज्या आपल्या महिला भगिनी सत्यनारायण पूजा करत नसतील, सत्यनारायणाला आजपासून तुम्ही प्रारंभ करा. सत्यनारायणमध्ये एवढी आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते आणि सत्यनारायण केल्यानंतर आपल्या घरातील वातावरण हे इतकं सकारात्मकतेनं भरलेलं असतं आणि आपण आपल्या संसारासाठी, आपल्या सुखासाठी या गोष्टी सर्वांनी कराव्या असं मला वा वाटतं. कारण सत्यनारायणामुळे मला भरपूर असा लाभ झालेला आहे. सत्यनारायण हे खूप छान प्रकारे मी दर पौर्णिमेला तर मी करतेच. हे माझं जसं माझं लग्न झालं आहे मी त्या दिवसापासून हे सुरुवात केलेली आहे. तर मलाही असं वाटतं की सर्वांनी आपण सत्यनारायणाची पूजा करावी. धन्यवाद.